हाय गाईज, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, माझं आजचं माझी आजची रेसिपी आहे मसाला पुरी. तर मी नॉर्मल पुरी बनवणार होते, पण नंतर विचार केला की मला आज संडे आहे, जरा काहीतरी चटपटीत बनवावं, म्हणून मी आज मसाला पुरी बनवायला घेत घेणार आहे. तर ती रेसिपी मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला रेसिपीकडे वळूया. हे बघा गाईज, मी मसाला पुरी बनवण्यासाठी काय काय घेतलं आहे. हे उडदाची डाळ एक वाटी घेतली होती, ती मी तीन चार तास पाण्यात भिजत टाकली होती. हे बघा, चांगली भिजली पण आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि पूर्ण म्हणजे चाळणीमध्ये ठेवून पाणी पूर्ण काढून घेतले, पूर्ण सुकी करून घ्यायचे. आणि हे हे गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी, त्याचं काय प्रमाण नाही आहे, ते जसं आपल्याला लागेल तसं आपण ते घ्यायचं आहे. आणि ह्या सहा ते सहा सहा ते सहा सहा ते सात मिरच्या, हिरव्या मिरच्या, अद्रक आहे, अद्रकचा अर्धा तुकडा घेतला आहे, हे लाल तिखट आहे, हळद आहे, हे धना पावडर आहे, मीठ चवीपुरती, आणि हे अजवाईन घेतले म्हणजे ओवा घेतला आहे मी. तर चला आता मी बनवायला स्टार्ट करते. तर आता हे पहिले आपण बारीक वाटून घेऊ. वाटून म्हणजे असं जाडसर वाटायचं आहे आपल्याला मिक्सरमध्ये. हे पाणी पूर्ण काढून घेतलं होतं त्याचं. मसाला पुरी खूप छान लागते बनवायला. आपण साधी पुरी बनवतो, मग त्यासोबत भाजी वगैरे लागते खायला. ही अशी नुसती म्हणजे फक्त मसाला पुरी ही अशी नुसती पण खाऊ शकतो आपण. आणि ती सहजा लोक नाही बनवत ती. आता यामध्ये तुम्हाला हे मिरच्या दाखवल्यात मी, ह्या तिखट नाही आहेत म्हणून मी जास्त घेतल्यात. तुमच्याकडे जसं जास्त तिखट असेल तर तुम्ही दोन ते तीन घेऊ शकता. अद्रक पण याच्यातच टाकलं आहे, हे आपण याच्यातच वाटून घ्यायचं आहे. मिरची तुकडे करून घेते मी. तर आता हे आपण बारीक वाटून घेऊया. तर गाईज, आपलं उडदाची डाळ आपली वाटून झाली, बघू शकता. जास्त एकदम म्हणजे थोडी आपली जाडसर वाटायची आहे, एकदम चिकन नाही वाटायची आहे. हे बघा सेम अशी. आता आपण ही वाटीत काढून घेऊ.
आता याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य मिक्स करणार आहोत. हे बघा, हे हे मी सांगितले हळद आहे, लाल तिखट आहे. आता लाल तिखट मी मिरच्या टाकल्यात ऑलरेडी, त्या मिरच्या कमी तिखट आहेत म्हणून त्याच्यापुढे पण मी कलरसाठी लाल तिखट टाकणार आहे. तुमची जास्त तिखट असेल तर कमी टाका, कारण की ऑलरेडी आपण मिरच्या वाटणामध्ये वापरल्यात. हे चवीपुरती मीठ आणि हे धना पावडर. धना पावडर एक एक दीड चमचा घेतला आहे मी. हे मी सगळं याच्यात टाकणार आहे आता. आणि हे ओवा घेतला आहे, तोही टाकायचा आहे. तो आपण असा हातावर चोळून टाकायचा आहे, जेणेकरून त्याचा वास पुरींमध्ये येईल. हे परत एकदा मिक्स करून घेऊ. जेव्हा मी गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करेल तेव्हा मी हाताने मळणार आहे, कारण की ते चमच्याने भरता येणार नाही आहे, कारण की आपल्याला पुरी बनवायची आहे म्हणून. हे मी फक्त मसाले यात मिक्स करण्यासाठी चमच्याचा वापर केला आहे. खूप छान पुऱ्या होतात, तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहात. आता यामध्ये आपण हे गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे गव्हाच्या पिठाचं काहीच प्रमाण नाही, असं लागेल तसं घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला मळताना समजेलच. गाईज, एक एक साईड टाकायचं राहून गेलं, कोथिंबीर तुम्हाला सांगायचं विसरून गेले मी, मीही टाकायचे विसरून गेले. तर कोथिंबीर टाकायची राहिली होती माझी. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. पीठ आपल्याला अजून लागेल, मी टाकते अजून. आता हे आपण जसं आपण चपात्यांसाठी मळतो ना, सेम तसंच मळून घ्यायचं आहे, तसाच गोळा करून घ्यायचा आहे.
आपण चपात्या मळताना जसं पीठ मळतो, जर आपल्याला वाटलं का बाबा पीठ खूप सैल झालं आहे तर अजून पीठ घ्यायला पाहिजे, त्याचप्रमाणे ही पद्धत आहे. कारण की आता आपण पुऱ्या बनवतोय म्हटल्यावर आपण जसं पीठ मळायला मळतो तसं त्याच पद्धतीने हे करायचं आहे. म्हणजेच एक वाटी आपल्याला पीठ लागलं आहे. हे बघा आपलं पीठ मळून झालं आहे. आता याला आपण थोडं तेल फिरवणार आहे याच्यावर. ते वाटीमध्ये जरा पीठ बाहेर सांडत होतं म्हणून मी ताटामध्ये घेतलं मळायला. आता हे आपल्याला वीस मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं वीस मिनिटासाठी. तर गाईज हे बघा आपले वीस मिनटं झाले आहेत. मी वीस मिनटं झाकून ठेवलं होतं. हे बघा एकदम पिठासारखं झालं, आपण जसं चपातीसाठी करतो तसं. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊ. एकदम छोटे छोटे गोळे घ्यायचे. मला जेवढी पुरी बनवायची तेवढेच गोळे घेणार आहे मी. आणि पुरी थोडी जाडसर जाडसर धरायचे, पातळ नाही लाटायचे. बघू शकता तुम्ही, एकदम छोट्या पकडायच्या. मी तेल ऑलरेडी तापतच ठेवलं आहे, कारण की मी लगेच लाटून लगेच तळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर लाटून पूर्ण झाल्यानंतर तळल्या तरी चालेल. तर मी तेलाच सोडते, तेल ऑलरेडी तापलेलं आहे.
तुम्ही बघू शकता, ही खायला एकदम टेस्टी लागते आणि खूप छान लागते. हे तुम्ही नुसती खाली तरी छान लागते. आपण दुसरी घेऊ बनवायला आता. याच पद्धतीने आपण पुऱ्या बनवायच्या. तुम्हाला जर आपण पुऱ्या नॉर्मल पुऱ्या कशा बनवतो, चपाती लाटून घेतो आणि मग एखाद्या डब्याचं माप वगैरे घेऊन आकार गोल आकार घेऊन आपण कापतो. मी त्या पद्धतीने केल्या तरी चालेल, पण मी ह्या पद्धतीने करते. एवढंच बनवायचं, एवढंच माप आहे. तोपर्यंत पुढचा गोळा घेते मी. तुम्ही बघू शकता, हे बघा पुरी पण मस्त फुगली आहे. बघा किती छान दिसते फुगलेली पुरी. ती पहिलीच पुरी होती त्यामुळे ती फुगली नाही. हे बघा, आहे की नाही एकदम पुरीसारखी. आता आपण दुसरं घेऊ, तसे बनायला घेऊ. जर यासोबत भाजी असेल तर अतिउत्तम, खूपच छान लागते भाजीसोबत पण. ज्यांना तिखट खायला आवडतं ते मिरचीचा वापर करू शकता जास्त. याच पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या बनवून घ्यायच्या. गॅस कमीच ठेवला आहे.
ही पण पुरी झाली आपली, काढून घेते मी. गॅस कमी ठेवला आहे. आता पुढची घेऊ. थोडी जाडच ठेवूया, म्हणजे थोडी जाड असली तर ती फुगते पण छान. आता ह्याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या बनवून घेणार आहे. काढून घेते मी. गाईज, आपले मसाला पुरी तयार आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, थोडा छोट्या मोठ्या झाल्यात, कारण की मी पुरी साईड लाटून केलं, अशा चपातीसारख्या नाही केल्यात, की फक्त पुरी जसं आपण पुरी पाहिजे तसं लाटून केल्यात, म्हणून त्या छोट्या मोठ्या झाल्यात. तर गाईज, तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.